नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रोजेक्ट एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग आज आपण या प्रोजेक्टबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आज या ठिकाणी आपण टू बी एच केचा सॅम्पल रो हाऊस पाहणार आहोत. या ठिकाणी आपणाला टू, थ्री, फोर आणि फाईव्ह बी एच केचे रो बंगलो मिळणार आहेत. प्रत्येक रो हाऊसला आपणाला समोरील बाजूला पार्किंग स्पेस आणि तसेच गार्डन स्पेस मिळणार आहे. अंडरग्राऊंड या ठिकाणी आपणाला पाच हजार लिटर वॉटर टँक दिलेली आहे. हा आता आपण हॉलचा व्ह्यू पाहणार आहोत. बारा बाय सोळा या साईजमध्ये आपणाला टू बी एच केचा लिव्हिंग एरिया मिळणार आहे. व्हेंटिलेशनसाठी या ठिकाणी लिव्हिंग एरियाला दोन विंडोसुद्धा दिलेले आहेत. पूर्ण अशी छान प्रकारे या ठिकाणी पी ओ पी आणि लाइटिंगसुद्धा दिलेली आहे. बंगलोला वरील फ्लोअरला जाण्यासाठी आतील बाजूनेच स्टेअरकेस दिलेले आहेत. या ठिकाणी आपल्याकडे two B H K, three B H K, four B H K आणि five B H K individual row house आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. टू बी एच के आपला एकूण एक हजार स्क्वेअर फीटमध्ये, three B H K, four B H K हा आपला एकूण पंधराशे स्क्वेअर फीटमध्ये मिळणार आहेत. या बंगलोची बुकिंग करण्यासाठी आपणाला अंडर कन्स्ट्रक्शनमध्येच बुकिंग करावी लागेल आणि या बंगलोचं कन्स्ट्रक्शन फक्त आणि फक्त सहा महिन्यामध्ये पूर्ण करून मिळेल. साडे तेरा बाय नऊ या साईजमध्ये आपणाला किचन मिळणार आहे. किचनला सुद्धा पूर्ण पी ओ पी आणि तसेच एल शेपमध्ये मोठा असा आपणाला किचन स्पेस आणि डायनिंग एरिया मिळणार आहे. किचनला व्हेंटिलेशनसाठी सुद्धा या ठिकाणी विंडो दिलेले आहेत. हा आपण टू बी एच केचा सॅम्पल रो हाऊसचा व्ह्यू पाहत आहोत. किचनला लागून आपणाला या ठिकाणी वॉशरूम दिलेला आहे. पूर्ण वास्तुशास्त्रानुसार या बंगलोचे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे आणि लाल बीटमध्ये या आपणाला बंगलोचं कन्स्ट्रक्शन मिळणार आहे. फर्स्ट फ्लोअरचा फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू आता आपण पाहत आहोत. बेडरूमला सुद्धा व्हेंटिलेशनसाठी विंडो दिलेले आहेत. दहा बाय साडेदहा या साईजमध्ये आपणाला हा फर्स्ट बेडरूम मिळणार आहेत. फर्स्ट फ्लोअरला आपणाला या ठिकाणी हॉल, किचन, वॉशरूम आणि बेडरूम म्हणजेच वन बी एच केचा आपणाला हा स्पेस मिळणार आहे. सेकंड फ्लोअरला आपणाला जाण्यासाठी बंगल्याच्या आतील बाजूने स्टेअरकेस दिलेले आहेत. आता आपण सेकंड फ्लोअरवरील सेकंड मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. या बेडरूमला सुद्धा आपणाला व्हेंटिलेशनसाठी विंडो सोडलेले आहेत आणि पूर्ण पी ओ पी सुद्धा केलेली आहे. या बेडरूमला लागूनच आपणाला या ठिकाणी अटॅचमध्ये वॉशरूम सुद्धा दिलेला आहे.
रो हाऊस आपले वाडेबोल्हाई या ठिकाणी आहेत. वाघोलीपासून दहा किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी आपणाला हे two B H K, three B H K, four B H K आणि फाईव्ह बी एच केचे रो हाऊस आपणाला या ठिकाणी मिळणार आहेत. अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये बुकिंग आपली सुरू आहे. टू बी एच के आपणाला या ठिकाणी फक्त पस्तीस लाखामध्ये मिळणार आहे. थ्री बी एच के आपणाला या ठिकाणी एक्कावन्न लाखामध्ये मिळणार आहे. फोर बी एच के आपणाला या ठिकाणी एकसष्ट लाखामध्ये आणि तसेच फाईव्ह बी एच के आपणाला या ठिकाणी एकाहत्तर लाखामध्ये मिळणार आहे. टू बी एच के आपण एक लाख रुपये टोकन अमाऊंट देऊन बुकिंग करू शकता. तसेच या ठिकाणी आपणाला लोनची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. न गेटेड कम्युनिटीमध्ये असलेला हा आपला रो हाऊसचा प्रोजेक्ट आहे. व्हिजिटसाठी दिलेल्या नंबरवरती कॉल करून आजच आपला बंगलो बुक करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन प्रॉपर्टीसोबत. धन्यवाद.